शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांची, यांच्या ध्येय धोरणाची एक पिढी घडावा घडावी म्हणून गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींनी धारातीर्थ गडकोट मोहीम ही आयोजित केली आहे.
जय श्रीराम. तर आपल्यासोबत या ठिकाणी गंगापूर तालुका प्रमुख श्री आकाशराव शहाणे आपल्यासोबत आहेत. यांच्याकडून आपण जाणून घेऊया यांचा मोहिमेचा अनुभव.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे फक्त वाचण्याचे नाही, तर ते समजून घेण्याची, ते जगण्याची आणि ते जगण्यासाठी धारातीर्थ गडकोट मोहीम आपण ही केली पाहिजे. आणि त्यासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ही संघटना देवदेश धरणासाठी काम करते. आणि त्याच प्रकारे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांची, यांच्या ध्येय धोरणाची एक पिढी घडावा घडावी म्हणून गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींनी धारातीर्थ गडकोट मोहीम ही आयोजित केली आहे. त्या मोहिमेसाठी आज आपल्या जवळजवळ इथं अडीच तीन लाख संख्या आपली आलेली आहे. तसेच गंगापूर शहरातील, संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व धारकरी आपल्या सोबत आहेत. हे या प्रकारे मोहिमेचा अनुभव घेत आहेत. पण आपण ही पुढची येणारी जी मोहीम राहील त्या मोहिमेत आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. आपल्या सोबतच्या मित्राला, परिवाराला, पाहुण्यांना, जे कोणी आपले मित्र आहे, मंडळी, त्यांना सर्वांना आपण सहभागी करून घेतलं पाहिजे. त्यांनाही छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट पाहायला भेटले पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले पाहायला भेटले पाहिजे. आपले जे नरनाथले मावळे त्यांचा त्याग कळायला पाहिजे. किमान चार दिवस वर्षातून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसारखे जीवन जगता आलं पाहिजे. त्यांचे मावळे कसे जगले असेल ते अनुभवता आलं पाहिजे. त्यासाठीच आपली ही धारातीर्थ गडकोट मोहीम राहते. आणि त्या मोहिमेमध्ये प्रत्येक हिंदूंनी, प्रत्येक धारकऱ्यांनी, प्रत्येक शिवभक्तांनी सहभागी व्हायलाच पाहिजे.
मोहिमेत येताना बरेचशा अडचणी येत असतात. आपण कोणत्या कोणत्या अडचणीला आतापर्यंत समोर गेला?
काय आहे, जीवन जगताना बऱ्याचशा अडचणी येतात. त्या प्रकारे जीवन जगताना ज्या अडचणी येतात त्या अडचणी फार शिल्लक आहे. या गडकोट मोहिमेमध्ये आपल्याला जी अडचण येते ती काहीच नाही, पण आपल्या मावळ्यांना ज्या अडचणी आल्या असत्या त्याचा आपण विचारही करू शकत नाही. आता कधी मागच्या वर्षी आपली मोहीम होती, त्या मोहिमेमध्ये मोळ उठला असेल तर विचार करा, ज्यावेळेस आपले मावळे लढत असतील त्यावेळेसच असंच काहीतरी नैसर्गिक अ- अडचणी येत असतील, त्या अडचणीवर मात करूनच आपण त्यांनी पुढं जे गडकोट मोहीम वगैरे पार केली, त्याच प्रकारे आपल्या हे मोहिमा बी आणि आपल्या जीवनात बी आपण येणाऱ्या अडचणी त्या अडचणी आपण पार करून मोहीम केली पाहिजे, जीवन जगलं पाहिजे.
धन्यवाद दादा. जय श्रीराम.